जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. अलीकडे झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठा व चांगला निर्णय घेण्यात आलेला होता. मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. राज्य सरकारने दुर्बल घटक व सर्वसामान्य जनतेला रेशन वाटप दुकानाच्या माध्यमातून सण उत्सवाच्या काळात लागणाऱ्या आवश्यक वस्तू किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबले होते. मात्र सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने रेशन दुकानातून मिळणारा आनंदाचा शिधा जवळपास दोन ते अडीच महिने बंद राहणार आहे. महत्त्वाचे म्हणजे आता आनंदाचा शिधा जून महिन्याच्या मध्यापर्यंत अर्थात अजून जवळपास दोन ते अडीच महिन्यांपर्यंत मिळणार नाही. या आनंदाचा शिधामध्ये प्रत्येकी एक किलो साखर, एक किलो चना डाळ, एक किलो रवा आणि एक लिटर खाद्यतेल अशा चार वस्तू फक्त शंभर रुपयात देण्यात येत आहेत. या योजनेचा लाभ राज्यातील सुमारे एक कोटी एकोणसत्तर लाख रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. मात्र सध्या लोकसभा निवडणूक आचारसंहितेमुळे आनंदाचा शिधा वाटप बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मिळणारा आनंदाचा शिधा आता दहा जून नंतर मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.